ज्या साड्यांची मी ऑर्डर घेते त्या साड्या बघून खूप जण मला ऑर्डर छान आहे स्वभावाने मोक्षा. शंभर साड्या आल्या तरी शिवून द्यायचे. ह्या साडीवरचा हा ब्लाऊज आहे, समोरून राऊंड गळा, मागे अशी डिझाईन आहे. हा एक झाला की हा ब्लाऊज आहे, काटात थोडासा फरक पडतो, खूप सुंदर दिसतात. हे विथ ब्लाऊज येतात. हे जे आहेत ही साडी आणि ह्याच्यावरती पण म्हणजे सांगतात असा प्रॉब्लेम झालाय, कारण अशी खूप धावपळ असते, बऱ्याचदा खूप इच्छा असते. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. माझ्याकडे नऊवाऱ्या साड्या नेहमी असतात, तर मी कधीपासून शिवते ते तर बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितले, पण जे मी ब बऱ्याच तुम्ही जे साड्या पाहता मला दोन तीन शॉपची मी हे केलेलं आहे, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट आहे माझं त्यांच्याशी, म्हणजे इथलेच आहेत मुंबईचे, तर ते ट्रेनने पाठवतात, मग मी शिवून देते. तर त्यांचं एक असं नेम आहे, आठवड्यात एक साडी आली तरी मला शिवून द्यायचे, दहा साड्या आल्या तरी शिवून द्यायचे, शंभर साड्या आल्या तरी शिवून द्यायचे. साड्या कधी येत नाहीत, पण एक उदाहरणं दिले. तर त्या साड्यांचं मी व्हिडिओ टाकते, कधीही त्या शॉपचं मी नाव ते सांगत नाही, कारण ते तसा करार आहे म्हणून. बाकी मला कुठलीही ते तक्रार नाही. मी बऱ्याचदा त्यांना विचारले की तुमचं मी नाव हे करू का, तर ते बोलले की नाही, कारण फो त्यांना तेवढा वेळ नसतो आणि फोन खूप येतात. मध्ये एकदा मी कुठल्या तरी शॉपचं मी शूट घेतले होते आणि त्यांचा हे दिले होते, तर ते अक्षरशः हैराण होऊन गेले होते. ते त्यांच्या ठिकाणी योग्य आहेत. नंबर हे झालं तर लोक चौकशीसाठी खूप फोन करतात. जेव्हा ते मला परमिशन देतील तेव्हा मी नक्कीच मी त्यांचा नंबर तुम्हाला देईन आणि पत्ता सांगेन आणि व्यवस्थित त्यांचं शॉपही दाखवेन. शॉप तुम्ही बऱ्याचदा पाहिलं आहे, म्हणजे आतून म्हणजे मी साड्या दाखवताना ज्या साड्यांची मी ऑर्डर घेते त्या साड्या बघून खूप जण मला आवडतात. तर त्याच्यासोबत ब्लाउजेस खूप कमी असतात. तर थंबनेलला तुम्ही मी प्रयत्न करते तो फोटो लावण्याचा माझ्या वहिनीचा, म्हणजे माझी एक चुलत वहिनी आहे, काकांची सून, तुम्ही पाहिलं आहे पुण्याला मी गेल्यानंतर राणी राणीची आईबाबांना तुम्ही पाहिलेलं आहे आणि तुम्हाला दोन्ही तिचे मुलांचं बारसं बिरसं मी तुम्ही पाहिले, म्हणजे त्या काकांची मोठी सून ती बाहेर असते, म्हणजे आउट ऑफ इंडिया असते. तर तिच्यासाठी साडी शिवली होती, ब्लाऊज शिवले होते. तर तिने तिच्या मैत्रिणीसाठी ऑर्डर दिली होती मला तीन साड्यांचे विथ ब्लाऊज. तिलाही मी व्हिडिओ कॉलिंगवरती दाखवलं होतं, तर तिने ते पसंत केलं आणि खूप छान आहे स्वभावाने मोक्षा. तर ने क असं टचमध्ये असतो नेहमी, काहीतरी असेल तर जास्त वेळ तिलाही भेटत नाही, आपल्या वेळेचं टायमिंग हे असतं, पण बोलणं असतं. तर तिने ऑर्डर दिलं होतं, तर मला ते खूप असं हे होतं, टेन्शन होतं की तिच्या मैत्रिणींसाठी ज्या साड्या शिवते ते क्वालिटीने पण छान असायला हवेत, विथ ब्लाऊज आहेत, अंदाज पंचेच मापं घेतले होते, तर त्यानुसार त्या साड्या सगळ्या शिवल्या आणि मला त्याचं व्यवस्थित शूट घ्यायचं होतं, पण माझ्या घरामध्ये खूप कामं निघाली होते, त्यामुळं मला डम्मीला घालून ते शूट घेता येत नव्हतं आणि वेळही खूप कमी होता. तरी त्याच्यामध्ये मी प्रयत्न केला त्या साड्यांचं शूट घेण्याचा. तो व्हिडिओ मी पुढे टच करणार आहे.
तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, त्यानंतर मी तुम्हाला भेटते. ज्या मी साड्या शिवल्या होत्या डमीला घालून दाखवायला जमत नाही आहे, कारण डमीची जी जागा आहे तिथे बरेचसे कामं हे झालेत. तर ह्या साडीवरचा हा ब्लाऊज आहे, हा तुम्ही पाहू शकता. आणि असं आहे प्रिन्स कट आहे. शक्यतो ब्लाऊज माझ्याकडे नसतात. असं बॅक डिझाईन आहे ह्याला, असं बटनचं, आणि हे असे गळे. ॲक्च्युली डमीलाच व्यवस्थित घालून दाखवावं लागतं तरच दिसतं, पण आता नऊवारीचे शिवलेत ब्लाउजेस तर म्हणले असं दाखवूया. एक मिनिट, किंवा ट्राय करते डमी हातात जमेल का. हे तुम्ही पाहू शकता, हे असं आहे. आणि ही साडी तर ही आहे ह्याच्यावरचं. तर आता ह्याला फोल्ड करते मी अशी व्यवस्थित, कारण तिन्ही साड्या द्यायच्या आहेत. आणि ब्लाऊज ह्याच्यावरती विथ ब्लाऊज आलेल्या ह्या साड्या होत्या. एक झाला आणि हा हातातून तुम्ही पाहू शकता, जवळून दाखवते, प्रिन्स कट, समोरून राऊंड गळा, मागे अशी डिझाईन आहे. हा एक झाला, हा एक सेट झाला. त्याच्यानंतर हा दुसरा सेट आहे. सगळे शाही मस्तानीच आहेत साड्या आणि त्याच्यावरती हा ब्लाऊज आहे. काटात थोडासा फरक पडतो. हेही सेम डिझाईन आहे, काहीही वेगळं केलेलं नाही आहे ह्याच्यात पण, कारण आधी शिवले होते मी वहिनीचं, तर ते तिने तसंच सांगितलं किंवा तुमच्या मनावर बोलली. मी म्हणजे एकदा पाहिलेलं आहे त्यांनी तिकडे, आणि तिकडे काय काय बरेचसे कार्यक्रम होतात तर तिथं त्या हे करते, वापरण्यात येते असं महाराष्ट्रात. हे तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर दिसतात. हे विथ ब्लाऊज येतात. हे जे आहेत पेशवाई, हे बऱ्याचदा विचारले होते ह्या साडीबद्दल. हे असं ह्याच्यात ॲक्च्युली कलर वेगळा दिसतोय, पण तो तसा कलर नाही आहे. नेट मी फोल्ड करते असा. खूप घाई होते कधी कधी, पण म्हणले चालेल दाखवू. डमेला घातलं की खूप सुंदर दिसते, पण कधीतरी अशी इमर्जन्सी पण येते. इमर्जन्सी म्हणजे तिथं डम्मीला हेच नाही आहे कुठं असं हे करायला. त्यानंतर ही साडी आणि ह्याच्यावरती पण म्हणजे सांगितलं असं विथ ब्लाऊज सांगितलं होतं. आणि मी ही साड्या त्या चॉईस केल्या की ज्यात ब्लाऊज आहेत. ब्लाऊज असल्यामुळे शंभर रुपये किमती वाढतात त्याच्या, शंभर दीडशे ते, आणि ब्लाऊज त्यात असलं की आपणालाही बघावं लागत नाही. तर आता पॅक करते. आणि ह्याचा पदर इतका सुंदर आहे. हां, जे रेंटने दिले मी त्याच्यात हे केले होते, ही साडी वेअर केली होती, पण मी माझं माझा ब्लाऊज हे केलं होतं, कारण त्याच्यात तो ब्लाऊज वेगळा पॅटर्न सांगितला होता. आणि ह्याचाही पॅ ब्लाऊज तसाच आहे. आवडला पाहिजे आता त्यांना. जेवढं डोळे झाकून सगळे ऑर्डर देतात जे वय मोक्षाला तर काय प्रश्नच नाही, पण तिच्या मैत्रिणीला आवडलं पाहिजे, कारण हे ती तिच्याकडून गिफ्ट देते असं. तर काय हे छान वाटलं मला तिची आयडिया. तर चालेल, आता पटकन मी पॅक करते. हे पत्ता कुठे लिहिलेला? साड्या बसतात का ती बघते ह्याच्यामध्ये, नंतर तो एक अडचण यायची. आधी साड्या बघ बसतात का ते बघावं लागेल. दुसऱ्या बॅगा आणते मी, कारण हे खूप मोठं काम असतं पा पॅकिंग पार्सल करणं, पार्सल व्यवस्थित देणं, कारण पार्सल तुम्ही कसं हे करता ते आहे. ही साडी ॲक्च्युली खूप मला हे वाटायला आहे, कारण मी नेहमी ब्लाउजेससाठी नऊवाऱ्यांचं हे करते आणि आज ब्लाऊज आहेत तर मग आमच्या डमीला घालून दाखवू शकत नाही, असा प्रॉब्लेम झाला आहे. कारण चालेल, असंही ऑर्डर येतात, ऑर्डर येण्याशी मतलब आहे. एक कलर कसे ओळखतील तर त्यांनी जे कलर सांगितले त्याच कलरच्या साड्या घेतलेल्या आहेत. आधी व्यवस्थित पॅक करते. जसं जमेल तसं मी तुम्हाला त्या ब्लाऊज आणि साड्या हातात घेऊन मी तुम्हाला दाखवले. प्रॉपर मला दाखवता आलं नाही त्याचं मलाही खंत आहे, कारण मी काहीतरी ॲडजस्ट करून डमीला मी कुठंतरी हे करून के करू शकले असते, पण खूप असं कामाचा लोड होता तेव्हा. हा व्हिडिओ कधीच शूट केलेला आहे, त्याच्या आधीचे बरेचसे मी व्हिडिओ त्या साड्या सविस्तर दाखवल्या होत्या, पण हे इतकं शूट घेतलं होतं ते आत्ता मी व्हिडिओ एडिट करण्यासाठी घेतले, त्यामुळं मी तुम्हाला त्याच्याबद्दलची माहिती पूर्ण दिली. तर साड्या तर पार्सल जे आहे ते दि पाठवलं आणि काका काकूंपर्यंत ते पोचलं आणि ते तिथून गेलेत, ते बाहेर ते घेऊन गेलेत. त्यानंतर वहिनीचा फोनसुद्धा आला की साड्या मिळालेत म्हणून. आता त्याच्यानंतर माझं काही डिस्कस झालं नाही. तर अशी खूप धावपळ असते, बऱ्याचदा खूप इच्छा असतो, बऱ्याच गोष्टी ज्या शिलाईच्या असतात ते दा दाखवायला जमत नाही. तुम्हा तुम्ही बोलता की शिलाई आणि कटिंगचे व्हिडिओ का टाकत नाहीत, कारण शिलाई आणि कटिंगच्या व्हिडिओला प्रचंड मेहनत आहे, पण त्याला बिलकुल कोणी पाहत नाही. इतकी अख्खा दिवस घालवायचा आणि तो व्हिडिओ शूट करायचा, त्याला अगर शंभर पण व्ह्यूज येत नसतील तर काही उपयोगाचं नाही, म्हणून मी ते सुद्धा टाळले. अगर त्याला कमीत कमी पाचशे हजार म्हणजे पाचशे ते हजारमध्ये तर व्ह्यूज असायला हवं, तर मी कटिंग आणि शिलाईचे व्हिडिओ परत टाकेन. मी मेहनत करायला कधीही मागे सरलेली नाही आहे, मी प्रचंड मेहनत करायला तयारी असते माझी नेहमीच, पण त्याला तितकं बेनिफिट पण मिळाला पाहिजे. हा रेग्युलर व्हिडिओ टाकते, त्याला मी जास्तीत जास्त दोन तीन तास देते, म्हणजे शूट करणं, ॲड करणं, सगळं करणं. त्यानंतर त्याच्यावरून मला ऑर्डर येतात, माझं काम चालतं. तो एक कुठंतरी मला बेनिफिट आहे. कटिंग आणि स्टिचिंगच्या व्हिडिओला प्लीज जे आहेत आधीचे बेसिकचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत ते प्लीज पहा. तुमचा अगर खराच रिप्लाय असेल, तुम्हाला हवे असतील व्हिडिओ कटिंग आणि स्टि स्टिचिंगचे, तर मी आठवड्यातून तीन टाकण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. पण त्याला रिप्लायच नसेल तर मी टाकू शकत नाही. तुम्ही माझी धावपळं पाहता, सगळं पाहता, रोजचं ऑर्डर जे असतात ते काम पूर्ण करावं लागतं, घरी सगळं बघावं लागतं, स्वयंपाक आहे, घरी येणार जाणार आहेत, ऑर्डर घेताना त्यांच्याशी बोलणं आलं, कस्टमर आलं, पार्सल पाठवणं, खूप कामं असतात. आणि छोटी बारावीला आहे, तिच्याकडे तितकंच लक्ष देणं आहे. काही सोशल कामं आहेत त्यात मी आधीपासून आहे, तर तिथेही मला तितकंच लक्ष देणं गरजेचं आहे. पण तुमचा खूप छान प्रतिसाद भेटतो मला. नेहमी साड्यांचे ऑर्डर असतात, ब्लाऊजचे असतात, जे काही आहे त्याच्यावरती मी खूप समाधान आहे. ब असं भरमसाठ ऑर्डर नाही, पण माझं रेग्युलर काम चालतं. हेही तुमच्यामुळं चालतं आहे. तुमच्यामुळे बरेच जणांचे सजेशन येतात. कोणी हा व्हिडिओ पाहत असेल शिलाईचा, तर तुम्हाला शिलाई आणि कटिंगचा व्हिडिओ हवा असेल तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हॉट्सअपवरती नाही, यूट्यूबच्या ह्या व्हिडिओच्या खाली बरेच जण सरळ नंबर आहे म्हणून व्हॉट्सअपला मेसेज करता. मी शक्यतो सगळ्यांना रिप्लाय देते, पण बऱ्याचदा रिप्लाय देणंही होत नाही, हेही मी तुम्हाला सांगते. कारण ते म म्हणजे का वेळेअभावी, बाकी कुठलंही कारण नाही आहे. पण शिलाईसाठी कोणी काही विचारलं तर मी पूर्ण त्यांना रिप्लाय देते. चौकशीसाठीही कधीही त्यांचे फोन येतात, तेही मी फोन उचलते. पण एक अंदाज येतो मलाही की फक्त चौकशी करतात की काही महत्त्वाचं असतं. जेव्हा माझ्या लक्षात येते तर मी पुढे त्यांच्याशी जास्त बोलत नाही. आणि तुम्ही सुरुवातीलाच मला सांगा की तुम्ही व्यवसाय करता टेलरिंगचं, त्यासाठी तुम्हाला मदत हवी तर मी सगळं सविस्तर जाईल सांगेन. पण मला ऑर्डर द्यायचं आहे, मला हे करायचं आहे, काहीतरी दुसरं कारणं सांगून फोन केले तर मलाही ते पटत नाही. बोलतात ना, ताकाला जाऊन भांडं लपवण्यात काहीही अर्थ नसतं. त्यामुळे जे आहे त्या गोष्टी क्लिअर सांगितलं की समोरचा माणूस त्या दृष्टीने तुम्हाला माहिती देऊ शकतो. तुम्ही ही साडी कितीला आहे, मला ऑर्डर द्यायचं आहे, मग मी त्याच ह्याच्याने बोलणार, मग नंतर तुम्ही सांगणार, तर ते हे वाढतं आहे. जे आहे ते आहे. मेहनत करतो आपण, कुणाची मदत घेतली तर काहीही त्याच्यात नुकसान नाही आहे. तुम्हालाही माहिती आहे की मी कुठल्याही गोष्टीला कधी नाही म्हणत नाही, कुणी मदत मागितली तर. हा स्वभाव असायलाच हवा, पण काही गोष्टीचे नियम आहेत जे मला पाळावे लागतात. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.